शिवपुत्र संभाजी या मालिकेचे नाशिकमधील सगळेच प्रयोग रद्द करण्यात आलेले आहे. आयोजकांनी हे प्रयोग का रद्द केले याबाबत सांगताना डॉक्टर amol kolhe यांच्यावरती वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप केलेले आहे. डॉक्टर amol kolhe आपल्यासोबत आहे, आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. डॉक्टर साहेब, ज्या आयोजक तुमच्यासोबत होते, ज्यांनी हे नाटक नाशिकमध्ये आणलेलं होतं, त्यांनी असं म्हटलेलं आहे की वक्फ बोर्डाच्या विरोधात आपण केलेलं मतदान आणि दुसरं म्हणजे पहलगाम घटनेवरती आपलं भाष्य, ही दोन कारणं यामुळे या नाटकाला प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून आम्हाला हे नाटक जे आहे ते रद्द करावं लागते, अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नेमकं या प्रकरणावर आपला काय खुलासा?
हे खरं तर खूप दुर्दैवी आहे, कारण आयोजकांना आलेलं अपयश आणि त्यांनी आमच्या संपूर्ण टीमची केलेली आर्थिक फसवणूक हे लपवण्याचा हा एक केविलवाणा प्रयत्न असं म्हणावं लागेल. कारण ज्या वक्फ संशोधनाच्या संदर्भातलं जे बिल आलं होतं हे संसदेमध्ये 3 एप्रिलच्या सुमारास आलं होतं. 3 एप्रिल ते 28 एप्रिल एवढा वेळ जर आयोजकांना हे समजण्यासाठी लागत असेल तर मला त्यांच्या या स्पष्टीकरणाचीच कीव येते की अशा पद्धतीनं त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. दुसरी गोष्ट जे आपण म्हणालात की पहलगामविषयीचं स्टेटमेंट, तर आपणच मीडियामध्ये मला सांगा की हे कुठे स्टेटमेंट आलेलं आहे. यामध्ये पुण्यामध्ये वरुणराज भिडे स्मृती पुरस्काराच्या वेळी जे माझं विधान होतं हे विधान संपूर्णपणे देशहिताच्या बाजूनेच होतं आणि त्यामुळे पत्रकारांनी खचाखच भरलेलं सभागृह होतं. त्यामुळे संपूर्ण मीडियाने सुद्धा ही जबाबदारी ओळखून त्या मीडियाचं किंवा त्या स्टेटमेंटचं जे काही गांभीर्य होतं त्याचा हेतू होता. त्यामुळे हा सगळा ओळखून उलट त्यांनी कौतुक केलं या गोष्टीचं. त्यामुळे एकतर या स्टेटमेंटचा जो आधार घ्यायचा प्रयत्न करता हे साफ चुकीचं आहे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आयोजकांनी जे पेमेंट टर्म्स ठरलेले होते, जे पेमेंट माइलस्टोन ठरले होते, हे कुठेही पाळले नाहीत. आणि जेव्हा 28 तारखेला त्यांना याबाबत विचारणा करण्यात आली तेव्हा संध्याकाळी 7 वाजता त्यांनी या संदर्भातली असमर्थता दाखवली की मला हे करता येणार नाही. जर संध्याकाळी 7 वाजता ते ही असमर्थता दाखवतात, आपण ऑन रेकॉर्ड बघा, पुण्याच्या SM Joshi सभागृहामध्ये मी भाषणालाच जे उभा राहिलो ते 8:15 8:30ला उभा राहिलो. मग 8:15 8:30ला मी करणारच कुठलंही विधान जे मुळात चुकीचं नाही त्या विधानाचा आधार ते आता कसा घेऊ शकतात? त्यामुळे ही शुद्ध त्यांनी आमच्या संपूर्ण टीमची केलेली जी आर्थिक फसवणूक आहे ही लपवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आहे. आणि याचा खरं तर जो काही कायदेशीर आता मार्ग निवडायचा आहे हा कायदेशीर मार्ग आम्ही 100% निवडणार आहोत, कारण अख्खा सेट उभा राहतो, संपूर्ण सेटिंग अरेंजमेंट लागते, कलाकार दाखल होतात. म्हणजे नाशिकमधल्या स्थानिक कलाकारांनी अगदी उन्हातानामध्ये जवळपास 15-20 दिवस तालमी केलेल्या आहेत. घोडे येतात, सगळे कलाकार आपल्या तारखा ठेवतात, प्रेक्षकांना एक अपेक्षा तयार होते, शिवशंभू भक्तांमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार होतं आणि या सगळ्यावर पाणी फेरत असताना या पद्धतीनं जी काही आर्थिक फसवणूक आमच्या संपूर्ण टीमची केलेली आहे याच्यावर पडदा टाकण्याचा हा केविलवाणा प्रयत्न हा आयोजकांनी करणं हे खरोखर दुर्दैवी आहे असं माझं मत आहे.
आपण असं म्हणालात की अगोदरच त्यांनी हे केलं, जो काही तुमच्यावर आरोप झाला, जे काही स्टेटमेंट होतं तथाकथित की त्याचा त्यांनी आधार घेतलेला आहे तुमच्या पुण्यातला, तर त्या स्टेटमेंटच्या अगोदरच त्यांनी तुम्हाला कल्पना दिली होती नाटक करू शकणार नाही?
नक्कीच, कारण मी भाषणाला उभाच जे राहिलो ते जसं म्हणालो की मी 8:15 8:30ला भाषणाला तिकडे उभा राहिलो आणि त्यापूर्वीच संध्याकाळी 7 वाजताच त्यांनी हात वर केले होते. आणि जर त्यांना या सगळ्या गोष्टींचा जर त्रास होत होता किंवा या सगळ्या गोष्टी त्यांना पटत नव्हत्या तर 3 तारखेला झालेलं वक्फ संशोधनाचं बिलचं संसदेमध्ये झालेली चर्चा, त्यानंतर 17 तारखेला मी पुन्हा नाशिकमध्ये होतो ना तिकीट विमोचनाच्या वेळी, आणि 17 तारखेलाच मी त्यांना कल्पना दिली होती की तुम्ही ज्या पद्धतीने आयोजन करता आहात या आयोजनामध्ये काही त्रुटी राहून गेलेल्या दिसत आहेत, जे काही सहकार्य असेल हे सहकार्य आम्ही करतो आहोत तुम्हाला, पण तुम्ही योग्य प्रकारे आयोजन करा, कारण शिवपुत्र संभाजी महानाट्य हे केवळ महानाट्य नाही, तो शिवशंभू भक्तांच्या एक अस्मितेचा विषय आहे, ते काळजातली एक फार महत्त्वाची गोष्ट आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास म्हणून. कारण इथेच नाशिकमध्ये 2023मध्ये उदंड प्रतिसाद हा नाशिककरांनी, तमाम नाशिककरांनी दिला होता आणि यामध्ये सर्व पक्षीय लोकांनी सहकार्यही केलं होतं. आणि त्यानंतरही जेव्हा त्यांनी असमर्थता दाखवली, मी नाशिकमध्ये दाखल झाल्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी चर्चा केली, ही चर्चा केल्यानंतर पुन्हा त्यांनी असमर्थता दाखवल्यानंतर आम्ही त्यांना सहकार्य करण्याचीच भूमिका घेतली होती. पण त्यानंतरही किती तिकीटं त्यांच्याकडून विकली गेलीत, किती लोक नेमके येणार आहेत याविषयीची कोणतीही कल्पना न देता असा काहीतरी ब्लेम गेम खेळण्याचा प्रयत्न करणं, मला वाटतं स्वतःचं अपयश लपवण्यासाठी या पद्धतीचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
याला काही राजकीय किनार तुम्हाला वाटते, काही राजकीय गंध यातून येतोय?
मला वाटत नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे ते स्वतःला ज्येष्ठ नेते जरी म्हणवत असले तरी भारतीय जनता पक्ष या पद्धतीनं अशा गोष्टी करणार का याचं खरं तर उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी खरं तर सांगायला हवं. कारण मला वाटत नाही की अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणताही राजकीय पक्ष कलेच्या क्षेत्रात आणि त्यातही छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयामध्ये अशा पद्धतीचं राजकारण आणेल असं मला वाटत नाही. ही किमान माझी अपेक्षा आहे. पण सदर आयोजक हे स्वतःला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणवत असतील तर भारतीय जनता पक्षाने याविषयी स्पष्टीकरण द्यावं.
यामध्ये आता तुम्ही असं म्हणताय की तुमची या सगळ्या प्रकरणामध्ये आर्थिक फसवणूक झाली आहे. या सगळ्या आर्थिक फसवणुकी प्रकरणी आता तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार देणार आहात, कायदेशीर काय नेमकी तुमची आता भूमिका असणार आहे?
हो, 100% कायदेशीर भूमिका ही घ्यावीच लागेल. जर अशा पद्धतीनं आर्थिक फसवणूक लपवण्यासाठी एखादी व्यक्ती जर चुकीचे आरोप करत असतील आणि एखादी व्यक्ती हे चुकीचे आरोप करत असताना संपूर्ण टीमची आर्थिक फसवणूक करत असेल तर त्याविषयीची नक्कीच कायदेशीर कारवाई आणि संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया ही आमच्याकडून केलीच जाणार. कारण याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे की there is a legal contract.
आता
एक संपूर्ण कॉन्ट्रॅक्ट आहे. या कॉन्ट्रॅक्टमध्ये सदर आयोजकांनी तुमच्यासमोर, मीडियासमोर येऊन पुरावे दाखवावेत की हे सगळे जे पेमेंट माइलस्टोन्स असतील, या सगळ्या गोष्टी असतील, या त्यांनी योग्य वेळी पाळल्यात का, हे त्यांनी समोर दाखवावं. जर कॉन्ट्रॅक्ट ब्रीच आहे, if it is a breach of contract, आणि ही जर अशा पद्धतीने आर्थिक फसवणूक करत असताना त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जात असेल तर मला वाटतं भारतीय जनता पक्षातला कोणताही ज्येष्ठ नेता सुद्धा या अशा पद्धतीच्या गोष्टींना थारा देईल असं मला वाटत नाही.
शेवटचा यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता हे जे काही रंग देण्याचा प्रयत्न तुमच्या आर्थिक म्हणजे हे सगळं आर्थिक यात वादातून झाले असं तुम्ही म्हणताय, मग याला आता हा जो काही तुमच्यावरती आरोप केला गेला किंवा याला जो काही रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय धर्माचा, राजकारणाचा, याला कशा पद्धतीचं उत्तर तुमच्याकडनं दिलं जाईल?
मला असं वाटतं की हे एकतर बिनबुडाचे आरोप आहेत आणि या बिनबुडाच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आरोप करणाऱ्या व्यक्तीचं तेवढं महत्त्व असणं गरजेचं असतं. आणि मला असं वाटत नाही की मला जेव्हा गोष्ट स्पष्ट ठाऊक आहे की या आर्थिक फसवणुकीवर पडदा टाकण्यासाठी आणि त्यांच्या आयोजनातल्या अपयशावर पडदा टाकण्यासाठी अशा पद्धतीच्या कुठल्या तरी गोष्टींचा थारा घेतला जातोय, तर मला वाटत नाही अशा आरोपांना, अशा व्यक्तीने केलेल्या आरोपांना काही उत्तर देण्याची आवश्यकता आहे.
ही मालिका परत सक्सेस करा नाशिकमध्ये.
100% नाशिककरांविषयी माझी कोणतीही तक्रार नाही. नाशिककरांनी मला कायम प्रेमच दिलं आहे. नाशिकच्या विषयी माझ्या मनात एक प्रचंड आस्था आहे, आदर आहे आणि नक्कीच नाशिकमधल्या तमाम शिवशंभू भक्तांसाठी हे नाटक पुन्हा योग्य वेळी नाशिकमध्ये मी करणार.
आपण बघतोय डॉक्टर amol kolhe आपल्यासोबत होते, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे या सगळ्या प्रकरणावरती भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जर राजकीय किनारा असेल किंवा भाजप किंवा इतर पक्षाचे लोक यामध्ये सहभागी असेल तर याचं उत्तर त्यांनी द्यावं अशा प्रकारची भूमिका त्यांनी केली आहे. मात्र या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर amol kolhe यांनी त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याची बाब देखील यामध्ये प्रकर्षाने सांगितली. त्यामुळे डॉक्टर amol kolhe यांची नाशिकमध्ये झालेल्या फसवणुकीवरती आता कायदेशीर कारवाई काय होते, पोलीस या सगळ्या प्रकरणात पुढे काय कारवाई करतात आणि ज्या आयोजकांनी त्यांची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावरती पुढे काय कारवाई होते हे सगळं बघणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik.